नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यस्तरीय संत रविदास ज्ञानयोगी पुरस्काराने शहाजी कांबळे यांना सन्मानित. मराठी भाषा गौरव दिन, महाराष्ट्र राज्य चर्मोद्योग विकास महामंडळ लिडकॉम सुवर्ण महोत्सव, संत रविदास व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सकल चर्मकार समाज महाराष्ट्र राज्य, सम्राट अशोक विचार मंच महाराष्ट्र राज्य तसेच संत रोहिदास महाराज सेवा संघ अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने युवा सामाजिक कार्यकर्ते शहाजी कांबळे यांना संत रविदास ज्ञानयोगी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सदर राज्यस्तरीय पुरस्कार हा अहमदनगर या ठिकाणी कार्यक्रम दरम्यान देण्यात आला. वितरण सोहळा मंगळवार दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे नगरसेवक श्री अशोक कानडे, ज्येष्ठ समाजसेवक खटावकर, विजय घासे, सकल चर्मकार समाज मुख्य प्रवर्तक लिडकॉमचे अधिकारी तडवी, सूर्यकांत गवळी, माजी कॅबिनेट मंत्री अशोक विजयकर, माजी चेअरमन लिडकॉम यांच्या हस्ते देण्यात आला. शहाजी कांबळे हे सध्या पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत या संघटनेमध्ये पूर्वी शिराळा तालुका उपाध्यक्ष ते आता सांगली जिल्हा जनसंपर्क प्रमुख या पदावर कार्यरत असून न्याय हक्कासाठी व समाजामध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून करत आहेत.
अभिनंदन करावं. जो बोले सो निर्भय श्री गुरु रविदास महाराज की, गुरु रविदास.